चाळीस वर्षापूर्वी मुले पालकांशी अदबीने आणि आदराने वागायची. <laughs> आता पालकांना मुलांशी आदराने वागावे लागते. चाळीस वर्षापूर्वी प्रत्येकाला मुले हवी असायची. आता अनेकांना मुले असण्याची भीती वाटते. चाळीस वर्षापूर्वी लग्न सहज व्हायचं आणि घटस्फोट मिळणे अवघड असायचं. आता लग्न जमणे अवघड झाले आहे आणि घटस्फोट मिळणे सोपे बनले आहे. चाळीस वर्षापूर्वी लोकांना कष्ट करण्यासाठी ताकद मिळायची, हळूहळू भरपूर खावे लागायचे. आता कोलेस्ट्रॉल आणि कॅलरीजच्या भीतीने लोक खायला घाबरतात. चाळीस वर्षापूर्वी खेडेगावातील लोक शोधत शहरात जायचे. आता शहरातील लोक ताणतणावातून मुक्ती आणि शांततेच्या शोधात खेडेगावात जातात. चाळीस वर्षापूर्वी खात्यापित्या घरातील दिसण्यासाठी धडधाकट दिसावे यासाठी प्रयत्न करायचे. आता प्रत्येक लोक तंदुरुस्त दिसण्यासाठी डाएट करतात. चाळीस वर्षापूर्वी श्रीमंत व्यक्ती आपण गरीब असल्याचे दाखवण्यासाठी धडपडत असत. आता गरीब व्यक्ती आपण श्रीमंत असल्याचे भासवण्यासाठी प्रयत्न करताना दिसतात. चाळीस वर्षापूर्वी एक व्यक्ती सगळ्या कुटुंबाचा चरितार्थ चालवत असे. आता कुटुंबातील एका मुलासाठी सगळे नोकरी व्यवसाय करत असतात. <laughs> चाळीस वर्षापूर्वी संवाद साधण्यासाठी साधन नव्हते. आता संवादासाठी माणसंच नाहीत. प्रगती म्हणावी का अधोगती हेच काही कळत नाही. म्हणून तर म्हटलंय, कुठे आणि कसे पोहोचलो आपण.